करिअप्पा साहेब नाव. ते काँग्रेसचं भराई करतोय आम्ही, स्लॅब ब्लॅबचं हे करतो साहेब. त्यावेळी मग आम्ही त्यामुळे ते कामाचे पैसे लेबर होते आमच्याकडे, तर थोडे इकडे तिकडे जमा करून जायचं, घेऊन जायचं, तेच हे करतो साहेब.
किती रोकड आणि किती दागिने होते?
4.5 तोळं होतं साहेब दागिने आणि रोख होते 5,70,000 पैसे.
कुठून आले हे तुमच्याकडं?
साहेब तो कॉन्टॅक्ट दिले होते मला, कॉन्टॅक्ट करून आणलं होते लोकांना वाढण्यासाठी पेमेंट त्यांचे ते.
काय त्यांची नावं काय आहेत? त्यांनी किती किती रक्कम दिली?
विठ्ठल पन्हाळे साहेब म्हणून आहे साहेब, त्यांच्याकडून 2 लाख रुपये आणलं होतं आणि गजानन गदाडे म्हणून त्यांच्याकडे 3 लाख रुपये आणलं होतं.
आणि हे दागिने कुठून आणले तुम्ही?
दागिने आपले जे म्हणजे ते आमच्या बाजू शेजारी एक बाहेर होते, त्यांचे एक तोळं होते, आमचे एक 3.5 तोळे होते साहेब. ते आम्ही साहेबांकडे ठेवलं होतं एका ठिकाणी. मग ते आता गावाला जायचं म्हणून, मग गावाला जायचं म्हणून ते आणून ठेवलं होतं आम्ही साहेब, 2-3 दिवस गावाला जायचं म्हणून.
किती मजुरांचा पगार होता?
कुठले साहेब? 25 जणांच आहे साहेब, 25 जण.
किती दिवसांचा काय?
1.75 महिने साहेब. त्यांच्या आधीमध्ये कर्जे वगैरे काय थोडेफार घेतले ते वाटून घेतले आम्ही. बाकीचे पैसे आम्ही काय करतो साहेब, ज्या साहेबाकडून आपल्याला जे असतं ते साठवलेलं असतं. आणि ज्यावेळेला आम्हाला गावाला जायचं गरज पडतं त्यावेळेला मी ऑनलाईन घेतो नाही ते कॅश घेतो. यावेळेला मग ते म्हणले नाही साहेब आम्हाला नाही दादा, आम्हाला ऑनलाईन नाही, कॅश लागते, आम्हाला कॅश द्या, आम्हाला गावाला जायला पैसे लागते, आमच्या हिशोबाने आम्ही जातो. मग ठीक आहे बाबा, मला ते 15 तारीखपासून मागं लागलं होते. मी मला थांबा थोडं पैसे एवढं कॅश जुगाड होणार नाही म्हणून त्या साहेबांनी मी म्हणलो. ते मला कॅश चेक घेऊन जा, नाही तर ऑनलाईन पडतो तुम्हाला, कॅशचं जुगाड होणार नाही म्हणत होते ते. मी म्हणलं साहेब आता लोक असा म्हणला मी तर काय करणार, बरं ठीक आहे बाबा आम्हाला वेळ दे, तुला थोडं थोडं जमा करून तुला देतो म्हणून आहे ना. त्यांनी 21 तारखेला मला जमा करून दिलं साहेब.